नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Amol More, trader, trainer, investor, शेरखानचा broker. आजचा जो व्हिडिओ असेल तो स्पेशली बँक निफ्टीसाठी मी बनवतोय. बँक निफ्टीचं आपण जर आज लेवल पाहिले तर बँक nifty सध्या कालपासून म्हणजे एक्सपायरीपासून तेजी करताना आपल्याला दिसते आणि बँक nifty सध्या बाहेरच्या कंट्रोलमध्ये येण्याचा प्रयत्न करत आहे. वीकली चार्ट जर आपण बघितला बँक निफ्टीचा तर एक स्ट्रॉंग सपोर्ट झोनवरती होता, त्या ठिकाणी हॅमर बनलेले आहे मागील आठवड्यामध्ये. त्यामुळे या हॅमरचा जो हाय आहे तो 46,200 आहे. यासाठी उद्या जर 46,200च्या वर डेली कॅन्डल क्लोज झाली तर पुढील आठवड्यामध्ये बँक निफ्टीमध्ये एक जोरदार तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. पुढील आठवड्यामध्ये त्याचं टार्गेट असेल 47,000 प्लस. उद्यासाठी जर आपण पाहिलं तर उद्या शुक्रवार आहे, शेवटचा दिवस आहे मार्केटमध्ये, त्यामुळे स्ट्रॉंग सपोर्ट बँक nifty जो असणार आहे तो 45,900चा स्ट्रॉंग सपोर्ट असणार आहे. वरच्या बाजूला रेजिस्टन्स जर आपण पाहिला तर 46,500, 46,700 आणि 46,900चा रेजिस्टन्स म्हणून काम करणार आहे. बँक nifty सध्या तेजीच्या मूडमध्ये आहेच, त्यामुळे जर 45,900च्या वर टिकत असेल उद्या तर तेजी करू शकता. टार्गेट तुम्हाला एक चांगलं वरच्या बाजूला बघायला मिळू शकतं. त्याचबरोबर उद्या जर 46,200च्या वर मार्केट टिकलं तर पुढील आठवड्यामध्ये एक जोरदार तेजी आपल्याला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळणार आहे, हे नक्कीच विसरू नका. धन्यवाद.